नमस्कार. जैन गुरुकुलात आनंददायी शनिवार. विविध उपक्रमातील यशस्वी विद्यार्थी व आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालेल्या शिक्षिकांचा सन्मान. श्री ऐल्लक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळा संचलित श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेत आनंददायी शनिवार उत्साहात संपन्न झाला. शासनाच्या आदेशान्वये आनंददायी शनिवार अंतर्गत विविध उपक्रम घेण्यात आले. मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे व निवृत्त शिक्षक तथा शास्त्रीय गायक दीपक कलढोणे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी विद्यार्थ्यांनी नमोकार महामंत्र, ईशस्तवन, सरस्वती स्तवन व गुरुस्तवन गायले. यावेळी संस्कृत सहशिक्षक विजयकुमार काळेगोरे यांनी संस्कारक्षम बोधकथा सांगितली व या बोधकथेवर आधारित विद्यार्थ्यांना प्रश्न विचारले. बरोबर उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली.
तो भिक्षू काय काय विकणार होता? हा थांबा, मुलींसाठी प्रश्न आहे. जर
शेतीचं पीक शेळी, गाय, म्हैस, घोडा.
आता मुलांनी व्यवस्थित ऐकलं की नाही पाहूया. अरे बापरे, बघा सर किती मुलं छान ऐकतायत आमचे, आणि एवढ्या मुलांना प्रश्नाचे उत्तर येत आहेत.
प्रशालेत घेतलेल्या वाचन स्पर्धेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना दीपक कलढोणे यांच्या सौजन्याने व मान्यवरांच्या हस्ते रोख बक्षीस देण्यात आले. यामध्ये नववी वर्गातील रुचिता लामकाने, अथर्व स्वामी तर आठवी वर्गातील स्नेहा बिराजदार व श्रावणी अडवळकर यांनी बक्षिसे स्वीकारली. यानंतर नववीतील रणवीर पवार, श्रीपाद पाटील व ओम पाटील यांनी डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशन आयोजित जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेत यश मिळवल्याबद्दल प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तदनंतर जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेत यश मिळवल्याबद्दल सातवीतील ओंकार शिंदे व अबॅकस स्मार्ट किटच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल सहावीच्या किरण तोडकरी यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी विज्ञान कलाध्यापक संघटनेकडून आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालेल्या प्रशालेतील सहशिक्षिका सौ रोहिता शहा व शिक्षक भारती संघटनेकडून आदर्श शिक्षिका पुरस्कार जाहीर झालेल्या सौ तृप्ती दुर्गे यांचा मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी सन्मान केला. यावेळी मुख्याध्यापक राजकुमार काळे सर यांनी विद्यार्थ्यांना आनंददायी पद्धतीने शिक्षण घ्यावे, अभ्यास करताना कोणताही ताण घेऊ नये असे सांगितले. धन्यवाद.